सुरुवात एका नव्या प्रवासाची, सुंदरतेने नटलेल्या एका अनोख्या प्रदेशाची, शांत समुद्राची गाज ऐकत निवांत क्षणांच्या सोबतीची, देवाच्या अनेक रूपाने सजलेल्या देवभूमीची, देवाच्या परंपरेची, डोंगरदऱ्यात लपलेल्या समुद्रकिनारी वसलेल्या पुरातन मंदिरांची, पुरातन काळापासून अस्तित्वात असलेल्या अपरिचित अनोख्या लेण्यांची, छत्रपती शिवरायांच्या माझ्या राजाच्या ऐतिहासिक गडकोटांची. सफर समुद्राची गाज ऐकत मावळणाऱ्या सूर्याच्या सोबतीने घालवलेल्या क्षणांची. सफर भगवान परशुराम निर्मित अपरांत भूमीची, अर्थात माझ्या कोकणची. चला तर मग माझ्यासोबत एका उनाड दिवसाच्या उनाड भटकंतीला.